नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण जाणून घेऊ कोलॉन कॅन्सर पासून आपला बचाव कसा करू शकतो. आतड्यांचा हा मुद्दा जर नीट कळाला नाही तर पोटाचं काहीच नीट चालणार नाही. तर चला आपण आज समजून घेऊ की कोलॉन कॅन्सर पासून आपला बचाव आपण कसा करू शकतो. आता आपण जाणून घेऊ की कोलॉन कॅन्सर पासून आपण कशा पद्धतीने बचाव करू शकतो. पहिलं, आपल्याला जेवणामध्ये फायबरचं प्रमाण वाढवलं पाहिजे. ज्वारी, बाजरी, फळभाज्या, फळं ह्याचं प्रमाण जेवणामध्ये वाढवलं पाहिजे. पण आपल्याला काय आवडतं तर वडापाव आवडतो. नवीन पिढीला, जेन झीला काय आवडतं तर पिझ्झा, पास्ता, पेस्ट्री हे आवडतं. तर फायबरचं प्रमाण जर आपण जेवणामध्ये नीट केलं तर आपल्या इंटेस्टाईनचं पण नेट क्लिनिंग चांगलं होईल. प्रोसेस्ड फूड आपण टाळले पाहिजेत. आजकाल प्रोसेस्ड फूडला एवढं आपण जवळचं करून घेतलंय की ते कधी कधी घरचं जेवण असल्यासारखं आपण त्याला वागवतो. प्रोसेस्ड फूड म्हणजे ज्या फूडला खूप प्रोसेसिंग केलेलं आहे, प्रिझर्वेटिव्ह टाकलेलं आहे, आर्टिफिशियल स्वीटनर्स टाकलेले आहेत किंवा त्याच्यामध्ये काही फ्लेवर्स टाकलेले आहेत, तर ह्या सगळ्या अशा पदार्थांना आपण प्रोसेस्ड फूड म्हणतो. ते वेफर्स असतील, ते काही प्रोटीन पावडर्स असतील, कोणतेही प्रोसेस्ड फूड हे आतड्यांसाठी चांगले नाही आहे. काही पेशंट्सला बोलल्यानंतर मला असं जाणवतं की त्यांची किचनची जागा स्विगी झोमॅटोनच घेतलेली आहे. त्यांच्या महिन्याचं स्विगी झोमॅटोचं बिलच वीस तीस हजारापर्यंत असतं. प्रोसेस्ड फूड खाल्लं की पोटाचा प्रोसेसर हँग होतं आणि पोटाचा प्रोसेसर हँग झाला की पोट बिघडून जातं. हे बिघडलेलं पोट कधी कॅन्सरच्या वळणावर जाईल हे आपल्याला कळत सुद्धा नाही. तर प्रोसेस्ड फूड टाळा आणि आपल्या कोलॉनला वाचवा. चिप्स, बिस्किट, ब्रेड, स्वीट्स हे घरी इमर्जन्सीला हवेत असं म्हणून ठेवलं जातं आणि ते रोजच खाल्लं जातं. तिसरं, वजन सांभाळा. पोटाचा घेर वाढला की पोटाचा फॅमिली पॅक दिसतो आणि हा पोटाचा घेर वाढला की त्या फॅटमुळं कोलॉन कॅन्सरची रिस्क देखील वाढते. चौथं, धूम्रपान टाळा. स्मोकिंग, टोबॅको, दारूचं अतिसेवन ह्या सगळ्यांमुळं पोटाचं आणि इंटेस्टाईनचं हेल्थ खराब होतं आणि कॅन्सरची रिस्क वाढते. तर ह्या सगळ्यांसोबत परमनंट ब्रेकअप करा, म्हणजे इंटेस्टाईनचे आपले हेल्थ चांगली राहील. धूम्रपान हे कॅन्सरला इग्नाइट तर करतच, पण फर्टिलायझर सारखं कामही करतं आणि कॅन्सरची ग्रोथ एकदम फास्ट होते. पाच नंबर, फिजिकल ॲक्टिव्हिटी, एक्सरसाइज. ती जिम असो, रनिंग असो किंवा कोणतं एखादं मैदानी खेळ किंवा स्पोर्ट असो, हे पोटासाठी खूप महत्वाचं आहे. पोट हललं की इंटेस्टाईन हलतं आणि इंटेस्टाईन हललं की इंटेस्टाईनची हेल्थ चांगली राहते.
जर आपण म्हणू दे रे हरी पलंगावरी, तर तो हळूहळू कोलॉन कॅन्सरच देतो. त्याच्यामुळं पोटाचे एक्सरसाइजेस आणि रेग्युलर एक्सरसाइजेस हे खूप महत्वाची आहेत. सहा, काही पर्टिक्युलर आजार आहेत ज्याला आपण इन्फ्लामेटरी बावेल डिसीज म्हणतो, अल्सरेटिव्ह कोलायटिस किंवा क्रोन्स कोलायटिस. हे जर आजार असतील तर आपल्या डॉक्टरांकडून ह्याचा चांगल्या पद्धतीनं कंट्रोल करून घ्यावा. ते आजार योग्य प्रमाणे कंट्रोलमध्ये आहेत का नाहीत ह्याच्यासाठी रेग्युलर चाचण्या करून घ्यावे, कारण ह्या आजारामध्येही फ्युचरमध्ये कोलॉन कॅन्सरची रिस्क वाढते. जर तुमच्या घरी कोणाला कोलॉन कॅन्सरची रिस्क असेल, जवळच्या नातेवाईकांमध्ये कोणाला कोलॉन कॅन्सर झालेला असेल, तर अशा लोकांनी आपलं वय पन्नास झालं किंवा आपल्या नातेवाईकाला ज्या वयाला कॅन्सर झालेला आहे त्याच्या दहा वर्ष अगोदर Colonoscopy करून स्क्रीनिंग केली पाहिजे. Colonoscopy ही कोलॉनची सीसीटीव्ही सारखं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कोलॉन कॅन्सर हे कॅन्सर होण्याच्या अगोदरच कळतं आणि आपण त्याला तिथेच रोखू शकतो. छोटे छोटे पॉलिप्स आपल्याला कोलॉनमध्ये दिसतात, ते पॉलिप्स काढले की कोलॉन कॅन्सरची रिस्क नाहीशी होऊन जाते. त्याच्यामुळे स्क्रीनिंग हा एक कोलॉन कॅन्सरला प्रिव्हेंट करण्यासाठी उपयोगी ठरतं. तर आज आपण जाणून घेतलं की कोलॉन कॅन्सरपासून आपण कशा पद्धतीने बचाव करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.